आज शनिपेठ पोलीस स्टेशनमध्ये एक खास सहल आली होती. पोलीस प्रशासनाच्या कामाची शालेय विद्यार्थ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेण्यासाठी भेट दिली. पोलीस निरीक्षक आर टी धारबळे यांनी पोलीस दल समाजाची सुरक्षा करण्यासाठी काम करते आणि त्यांनी गुन्हेगारी कृत्ये रोखण्यासाठी, नागरिकांची मदत करण्यासाठी आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अनेक कामे करावी लागतात असे सांगितले.
कारण काय बऱ्याच लोकांना माहीत नाही एकशे बारा काय आहे, तर तुम्ही त्यांना माहिती द्या की अशी घटना घडते, कृपया एकशे बाराला कॉल करा, एक एक दोनवर कॉल करा आणि त्यांना कळवा अशी अशी घटना घडते. तर हे खूप महत्त्वाचं आहे.
पोलीस उपनिरीक्षक प्रिया दातीर यांनी संपूर्ण पोलीस ठाण्याचे कामकाज कसे चालते, कोणत्या कक्षात कोण असते, पदे कशी असतात याबाबत सविस्तर माहिती दिली.
या मारा पीटा या फिर पर्स चोरी हो गई, सोना चोरी हो गया, कुछ भी हुआ जो हमें लगता है कि पुलिस पुलिस स्टेशन में नहीं है. फॉर एग्जाम्पल, हम अगर स्कूल में जा रहे हैं और हमारा कोई पीछा कर रहा है, ऐसे लग रहा है हमें, या फिर कोई गंदी नजर से देख रहा है हमें, या फिर कोई होता है लड़का एक रोज रोज हमारी पीछा करता है, तो हमें अगर ज़रूरत पड़े तो हम डायल वन वन टू करके एक हेल्पलाइन नंबर पे कॉल कर सकते हैं, वन वन टू ऐसे इमरजेंसी कॉल नंबर बोलते हैं इसको. और वन वन टू पे कॉल किया तो पुलिस सबसे नज़दीक जो गाड़ी होगी आपके पास, वो विद इन फाइव मिनट्स आपके pass आके आपको हेल्प.
विद्यार्थ्यांनी अधिकाऱ्यांना अनेक प्रश्न विचारले असता त्याचे देखील निरसन करण्यात आले. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमधील वेगवेगळे साहित्य पाहण्याची संधी मिळाली. त्यांनी पोलीस जीप, बाईक, बंदूक, हत्यारे आणि इतर साहित्य पाहून ते खूप उत्सुक झाले. या भेटीमुळे विद्यार्थ्यांना पोलीस दलाबद्दल बरीच माहिती मिळाली. पोलिसांनी सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले. Zaki Ahmad, Khandesh Times news, Jalgaon.